नमस्कार, Aaichi recipe marathi व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज इडली कशी बनवायचं, त्याचं बॅटर कसं तयार करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर मी आहे ना ही ह्या वाटीच्या साईजच्या तांदूळ घेतलेत, हे राशनचे तांदूळ आहेत. तर हे असे मी चार वाटी घेतलेत, बरोबर. तर चार वाटी मी तांदूळ घेतलेत आणि ही उडदाची डाळ आहे ती मी सव्वा वाटी घेतली, म्हणजे एक वाटी आणि त्याच्यात थोडेसे अर्धे. तर ह्याप्रमाणे मी घेतलेत. तर आता हे दोन्ही आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. राशनचे तांदूळ आहेत म्हणून जरासे जास्त एक दहा बारा वेळा तुम्हाला धुवून घ्यायला लागतील. ठीक आहे, तर आपण आता धुवून घेऊया. आता हे मी पाण्यात भिजत टाकलेत, चांगलं चार पाच दहा वेळा मी धुवून घेतलेत. आता हे ह्याच्यामध्ये एक चमची मेथीदाणा टाकायचा आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे, बरोबर. आणि आता मग चार तासांनी आपण हे मिक मिक्सरमधनं मधनं करून घेऊया बॅटर. आता ह्याला झाकून ठेवा आणि चार तासानंतर बॅटर तयार करूया. आता आपले सहा तास झालेत. आता हे आपण मिक्सरमधनं मिक्सी करून घेऊया. आता आपण मिक्सर करणार आहोत, त्याच्या आधी ना आपण जराशे पोहे भिजत घालूया आणि दुसरा तिसऱ्या बॅचला आपण ते आपले पोहे भिजले जातील आणि मग ते त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये मिक्स करून मिक्सी करून घेऊयात. आता अशा प्रकारे आपले भिजत ठेवूया. प्यायचं पाणीच घ्यायचं. आता हे भिजोस तर आपण एक बॅच करून घेऊया ह्याचा मिक्सरचा. आता हे मिक्सरमधनं आपण करून घेऊया. आता हे जे आपण भिजत टाकलंय ना हेच पाणी घ्यायचं, हेच जरासं पाणी घेऊन आपण मिक्सी करून घेऊया. आता हे अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालं. जरासं रवाळ करायचं आहे, रवाळ झालं पाहिजे, एकदम मऊ करू नका, मग ते इडली चांगली फुगते. तर हे अशा प्रकारे सगळे आपण करून घेऊया. आता हे लास्ट बॅच उरला आहे, त्याच्यामध्ये आपण आहे ना पोहे जे भिजलेले आहेत ना चांगले भिजले गेलेत, तर हे त्याच्यात मिक्स करायचं.
आणि मग चांगलं बॅटर आपलं तयार होईल. तर अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालं आहे. आता हे रात्रभर आपण ह्याला फर्मेंटेशनसाठी ठेवून देऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. आणि जरा मोठं पातेलं ह्याच्यामध्ये करा, कारण की हे फुगून वरपर्यंत येते. तर मी मोठ्या कुकरमध्ये हे भरून घेतलं आहे. तर तुमच्याकडे जर पातेलं मोठं असेल तर त्यातही तुम्ही करू शकताय. ठीक आहे. तर एकाच साय साईडने आपण गोल फिरून घ्यायचं आणि आता हे रात्रभर आपण झाकून ठेवूया, मग सकाळी बघूया कशा इडल्या होतात ते. तर अशा प्रकारे आपलं इडलीचं पीठ तयार झालं आहे, चांगलं फुगून आलं आहे बघा. तर हेच आता ह्याच्यामध्ये ना एका एका पातेल्यामध्ये दुसऱ्या छोट्या पातेल्यात जरासं हे काढून घ्यायचं बॅटर आणि मग त्याच्यात मीठ घालायचं आणि मग इडली करायला घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये एक चमची मी मीठ घातलं आहे चवीनुसार आणि हे फिरून घेऊया आणि मग इडली करायला घेऊया. आता ह्याला आपल्या भा इडलीच्या साच्याला आहे ना तेल लावून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण बॅटर घालूया. तर हे एक एक आता वरती मी गॅसवर गॅसवर एक आपलं भांड्या भांडं ठेवलं आहे, आपल्या इडलीचं भांडं आहे, त्याला त्याच्यात पाणी ठेवलं आहे. ते गरम झाल्यावर मग आपण हे इडलीचे साचे ठेवूया त्याच्यात. आता ह्याच्यामध्ये आपण गरम झाल्यावरच ठेवायचं, म्हणजे लवकर शिजलं जाते. आणि ही दो ही होल आहेत ना, ह्या होल आहे ना, ह्याच्या होलच्या वरच आपली दुसऱ्या साचाचं इडली आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचं, म्हणजे एकमेकांना चिकटणार नाही. आता याला झाकून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण पंधरा मिनिटांनी शि बघूया शिजलंय का नाही. पंधरा मिनिटांनी आपण बघायचं. आता आपले पंधरा मिनिटं झाले, तर हे अशा प्रकारे आपली इडली तयार झाली आहे. तर आता हे काढून घेऊया. आता हे इडली अशी काढून घ्यायची.
तर अशा प्रकारे आपली इडली तयार झाली आहे. हे बघा, हे बघ, मधनं चांगली जाळी झाली आहे. तर आपली अशा प्रकारे छान मऊ इडली तयार झाली. तुम्ही पण अशा पद्धतीने इडली घरी करून बघा आणि इडली आवडली असेल, इडलीची रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी करून मला कमेंट्सद्वारा कळवा की कशी झाली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया दुसरी रेसिपी. तोपर्यंत टेक केअर, बाय.